बच्चा आहे, बच्च्याच्याबद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही.
लोकसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघाचा निकाल समोर आलाय. बारामतीमध्ये पुन्हा लेकीनं बाजी मारली आहे. सुप्रिया सुळे यांचा भरघोस मतांनी विजय झाला असून पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झालाय. त्यामुळे अजित पवार यांना मोठा धक्का बसलाय. दरम्यान याच निर्णयाच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांच्या विजयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत अजित पवारांवर टीका केली आहे. त्यांचं हे ट्विट सध्या भलतंच चर्चेत आहे. रोहित पवार बच्चा आहे, बच्चाबद्दल जास्त बोलायचं नसतं, त्याच्या प्रश्नाला मी उत्तर द्यावी एवढा काय तो मोठा झालेला नाही, माझे कार्यकर्ते प्रवक्ते उत्तर देतील, अशी खोचक प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली होती. त्यानंतर आता निकालानंतर रोहित पवार यांनी एक्स या सोशल मीडिया साईटवर एक ट्विट करत अजित पवारांवर निशाणा साधलाय. काही नेत्यांना वाटतं की नवीन पिढीला नेता बनण्याची घाई झाली आहे, पण त्यांना सांगायचंय की नेता बनण्याची घाई नाही, तर सध्या ज्या खालच्या पातळीला राजकारण गेलंय त्याचा स्तर सुधारण्याची मात्र नक्कीच घाई झाली आहे. बारामतीत सुप्रियाताईंचा विजय हा आदरणीय पवार साहेबांच्या विचारांचा, सुप्रियाताईंच्या कष्टाचा आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्वसामान्य कार्यकर्ते यांच्या त्यागाचा आणि दडपशाहीला झुगारलेल्या स्वाभिमानी सामान्य जनतेच्या प्रेमाचा आहे. या दणदणीत विजयाबद्दल सुप्रियाताईंचं मनापासून अभिनंदन, असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. Bureau report, Maharashtra news 24.